महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण घडला. राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या भेटीपूर्वी राज्यातील सर्व प्रमुख विरोधी पक्षाचे नेते शिवालयात एकत्र आले. एकच मंचावर, एकाच मुद्द्यासाठी आणि एकाच आवाजात. ही बैठक होती मतदार यादीतील घोळ, बोगस मतदान आणि वार्डनिहाय यादीच्या फेररचनेबाबत. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज महाविकास आघाडीचे घटक पक्षनेते आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र आले. ही बैठक शिवसेनेच्या शिवालय कार्यालयात झाली. सुरक्षेच्या कडक बंदोबस्तात आणि पूर्ण गुप्ततेत ही बैठक पार पडली. या बैठकीत राज्याच्या निवडणुकीपूर्वी वातावरण आणि मतदार यादीतील त्रुटीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत उपस्थित होते Uddhav Thakrey, Raj Thakrey, Sharad Pawar, जयंत पाटील आणि अनिल देशमुख आणि महाविकास आघाडीतील अनेक प्रमुख नेते. जवळपास पंधरा मिनिटं ही चर्चा चालली होती. बैठकीत प्रत्येक नेत्याने आपले निरीक्षण आणि चिंता व्यक्त केली. मतदार यादीतील घोळ, नावाची पुनरावृत्ती, वाढ विसंगती आणि वाढत्या बोगस मतदानाबद्दल सर्वांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या चर्चेनंतर सर्व नेत्यांचं संयुक्त शिष्टमंडळ मंत्रालयात रवाना झालं. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांची भेट घेऊन मतदार यादीतील त्रुटीबाबत औपचारिक निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की अनेक ठिकाणी ज्याचं व्यक्तीचं नाव दोन वेगवेगळ्या ठिकाणी नोंदवलेलं आहे, तर काही ठिकाणी जिवंत व्यक्तीची नावं वगळली गेली आहेत. यामुळे मतदारांमध्ये मोठा घोळ निर्माण झाला आहे. त्याचबरोबर लोकशाही प्रक्रियेवरील विश्वास डगमगत होत आहे. या चर्चेदरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक थेट आणि तीक्ष्ण प्रश्न विचारला. एका मतदाराचं नाव दोन ठिकाणी कसं येतं? हे तांत्रिक चूक आहे का, की यामागे काही हेतुपूर्वक राजकारण चाललं आहे? राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं की अशा चुका सामान्य नाही, तर त्या प्रणालीतील त्रुटी आणि निष्काळजीपणाचं लक्षण आहे. त्यांनी आणखी काही महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. ज्याचं वय अठरा वर्ष पूर्ण झालं आहे त्याचं मतदार यादीत समाविष्ट करावं की नाही यावर निवडणूक आयोगानं ठोस मार्गदर्शन करावं. राज ठाकरे म्हणाले, देशात लोकसंख्या मोठी आहे, पण ना प्रत्येक नागरिकाचा हक्क म्हणजे मतदान. जर नव्या मतदाराचं नाव योग्य वेळी समाविष्ट झालं नाही तर ही लोकशाही प्रक्रियेपासून वंचित राहतील. या शिष्टमंडळाकडून उद्धव ठाकरे यांनी निवेदन सादर केलं. त्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की निवडणूक आयोगाच्या याद्या ही लोकशाहीचं मूळ आहेत.
तर त्या यादीचा बोगस किंवा त्रुटीपूर्ण असतील तर निवडणुकीचे संपूर्ण स्वरूपच संशयास्पद ठरेल. तसंच मतदार यादीवरील सार्वजनिक हस्तक्षेप डिजिटल पद्धतीनं नोंदण्याची सोय करावी. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनीही गंभीर निरीक्षण मांडलं. ते म्हणाले, मतदार यादीतील गोंधळ हा केवळ आकड्याचा प्रश्न नाहीये, तर तो लोकशाहीच्या मूळ विश्वासाशी संबंधित आहे. त्यामुळे आयोगाने या प्रकरणात तातडीनं चौकशी करावी. जयंत पाटील यांनीही याच मुद्द्यावर भर देत म्हटलं आहे की गेल्या काही निवडणुकीमध्ये बोगस मतदानाचा मोठा अनुभव आला आहे. निवडणूक आयोगाने तंत्रज्ञानाचा वापर करून डुप्लिकेट नावं आपोआप ओळखायचे सॉफ्टवेअर लागू करावं. या बैठकीतील एक विशेष क्षण म्हणजे Raj Thakrey यांचं वीस वर्षांनी शिवालयात आगमन. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी प्रथमच पाऊल ठेवलं होतं. त्या निमित्ताने राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या आहे. त्याचबरोबर Sharad Pawar हे देखील तेरा वर्षापासून मंत्रालयात निवडणूक आयोगाच्या बैठकीसाठी आले होते. त्यामुळे ही भेट केवळ प्रशासकीय नसून राजकीय अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. या बैठकीनंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, राज्यातील प्रमुख विरोधी पक्षनेते आता मतदार यादीतील गोंधळाविरुद्ध एकत्र उभे आहेत. त्यांच्या मते निवडणूक आयोगाने यावर तातडीनं कारवाई केली पाहिजे, नाहीतर आगामी निवडणूक आणि विधानसभा निवडणुका राहणार नाहीत. Raj Thakrey, उद्धव ठाकरे आणि Sharad Pawar यांचं एकाच मंचावर येणं म्हणजे राजकीय संकेताचा नवा पर्व. भिन्न विचारसरणी असूनही लोकशाहीसाठी सर्वांना सर्वत्र येणे हा महाराष्ट्राच्या राजकारणातील दुर्मिळ क्षण ठरला. मतदार यादी ही लोकशाहीची खरी ओळख असते. जर तिथेच गोंधळ असेल तर मतदान कितीही मोठं असलं तरी त्याला अर्थ उरत नाही. आज महाराष्ट्रातील विरोधी पक्ष एकत्र आले कारण त्यांना काळजी आहे लोकशाहीचे मूळ गाभ्याची. तर या संपूर्ण घडामोडीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.